गँगस्टर शरद मोहोळचा लग्नाच्या वाढदिवशीच गेम झाला. विश्वासू साथीदारानं गोळ्या झाडून शरद मोहोळचा खेळ खल्लास केला. भरदिवसा घडलेल्या या घटनेनं पुणे हादरलं. त्यानंतर भाजप आमदारानं शरद मोहोळचं तोंड भरून कौतुक केलं. शरद मोहोळचं भाजपसोबत नेमकं कनेक्शन काय? त्याची पत्नी स्वाती मोहोळ नेमक्या कोण आहेत आणि भाजप आमदारानं शरद मोहोळचं कसं कौतुक केलं हेच या व्हिडिओत पाहूयात. जुन्या वादातून शरद मोहोळची हत्या झाली. साहिल उर्फ मुन्ना पोळेकर मामाचा बदला घेण्यासाठी शरद मोहोळच्या गँगमध्ये सहभागी झाला. चार महिन्यांपूर्वी पिस्टल खरेदी केली, फुलप्रूफ प्लॅन केला आणि काही दिवसांतच मोहोळचा काटा काढला. शरदची हत्या झाल्यानंतर दोनच दिवसात भाजपच्या आमदारानं कुख्यात गुंडावर स्तुतीसुमनं उधळली.
जब पुणे की बात आई तो एक बहुत ही अफसोस घटना सुनने को मिली है. कल का मेरा प्रोग्राम था सासवाड़ा में, आज रात को मैं निकलने वाला था सासवाड़ा में, मुझे पता चला कि हमारे दोस्त की हत्या कर दी गई. जो शरद भाऊ जी है वो और मैं इसी प्रकार की एक धर्म सभा को हम लोगों ने संबोधित किया था शिरडी के श्रीरामपुर में. वो इंसान जो अपना पूरा जीवन देश के प्रति, धर्म के प्रति, गौ रक्षा में बिता दिया, वो इंसान जिसने जेल में एक आतंकवादी को उसकी सबक सिखाकर उसको वहीं पर बहत्तर हुरों के पास पहुंचा दिया था, वो हमारे शरद भाऊ को धोखे से हमारे ही कुछ चमचों को, हमारे ही कुछ गद्दारों को खरीद कर उनका कल मर्डर कर दिया गया. वो जो शरद भाऊ की जो धर्मपत्नी है वो भी एक हिंदूवादी है, वो भी आज इस मंच पर आने वाली थी, उनका भी मान सम्मान का कार्यक्रम था. हम सब लोग मिलकर शरद भाऊ की आत्मा को शांति के लिए प्रार्थना करना है और तुलजा भवानी माता से प्रार्थना करना है कि हे मां, शरद भाऊ को अपनी चरण में जगह दे दे और फिर से इस दुनिया में भेजो, क्योंकि उनका जो अधूरा काम था हिंदुत्व के प्रति वो और भी आगे काम कर सके, फिर कोई ना कोई किसी के भी घर में उनको फिर से जन्म दे, ये हमारी हमें मां से प्रार्थना करना है.
शरद मोहोळचं भाजपसोबत असं कोणतं कनेक्शन आहे की हैदराबादमधल्या आमदारानं त्याचं इतकं कौतुक केलं? तर शरद मोहोळ किशोर मारणे हत्या प्रकरणात येरवडा तुरुंगात शिक्षा भोगत होता. याचवेळी त्यानं येरवडा तुरुंगात इंडियन मुजाहिदीनचा सदस्य मोहम्मद कतील सिद्दीकीचा खून केला होता. पुरावे नष्ट केल्यानं त्याची निर्दोष सुटकाही झाली. त्यानंतर दोन हजार एकवीसला किशोर मारणे हत्या प्रकरणात हायकोर्टानं त्याला जामीनही मंजूर केला. जामिनावर बाहेर आल्यानंतर तो अनेक सामाजिक उपक्रमात सक्रिय झाला आणि पत्नीच्या माध्यमातून भाजपशी जोडला गेला. त्याची पत्नी स्वाती मोहोळ यांनी एकवीस एप्रिल दोन हजार तेवीसला भाजपात प्रवेश केला.
चंद्रकांत पाटील, जगदीश मुळीक यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला होता. एका कुख्यात गुंडाच्या पत्नीला पक्षात प्रवेश दिल्यानं भाजपवर जोरदार टीकाही झाली होती. शरद मोहोळची पुण्यातल्या कोथरूड परिसरात दहशत होती, त्याचा दबदबा होता. चंद्रकांत पाटील देखील कोथरूडचे आमदार आहेत. या परिसरात फायदा व्हावा यासाठी गुंडाच्या पत्नीला पक्षात घेतल्याची टीकाही भाजपवर त्यावेळी झाली होती. शरद मोहोळ आणि त्याची पत्नी स्वाती भाजपच्या अनेक कार्यक्रमात देखील दिसत होते. पत्नीच्या पक्षप्रवेशानंतर शरदलाही प्रत्यक्ष राजकारणात उतरायचं होतं, पण त्याच्या राजकीय एंट्रीचं स्वप्न भंगलं आणि शरद मोहोळच्या हत्येनं एका दहशतीचा अंत झाला. या हत्येमुळे पुण्यातील गँगवॉर संपला की पुन्हा सुरू झाला हा प्रश्न मात्र कायम आहे. याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.